Hello friends, Daksh and family व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज ना दक्षचं annual function आहे स्कूलमधलं. आज दक्ष फर्स्ट टाईम स्टेजवर डान्स करणार आहे. हां, दक्षचा फर्स्ट स्टेज परफॉर्मन्स आहे आज. हो ना बेटा? कसं करणार तू डान्स? छान करा. तुझ्या फ्रेंड्सला सांग या म्हणा डान्स बघायला. तर चला, annual functionला जाण्यासाठी आमची सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आता आम्ही सर्वजण annual functionसाठी चाललो आहे दक्षच्या स्कूलमध्ये. दक्षची गॅदरिंग आहे ना जेजूरकर मळ्यामध्ये जयशंकर फेस्टिवलला आहे. तर आता आम्ही सगळे तिकडेच चाललो आहे. आज खूप धमाल मस्ती होणार आहे तिकडे. आमचा दक्ष खूप एक्सायटेड आहे आता डान्स करायला. हो ना दक्ष? मस्त छान डान्स करायचा. ओके. हॅलो बेबी, इकडं बघ.
Constant source of support and encouragement throughout the journey. Your presence here signifies the immense value to place on the holistic development of our students. It is a reflection of value we impart on our students.
Agrawal sir, guest of honors, Dr. Pallavi Deshpande ma'am, thank you for gracing the event.
स्कूलचे principal, Chairman आणि आजचे स्पेशल गेस्ट यांची एंट्री झालेली आहे. Annual functionची थीम होती नारी शक्ती, त्यामुळे आजचे special guest.
I request respected guests, please be seated. Thank you for gracing the event.
कुठल्याही कामाचा श्रीगणेश आपण गणपतीच्या आराधनेने करतो. कार्यक्रमाची सुरुवात ही गणपती सॉंगने झालेली आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं.
कार्यक्रमाचा श्री गणेश झाल्यानंतर सरस्वती मातेची आराधना करताय आता सर्वजण.
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा.
छोट्या छोट्या मुलांचं welcome song बघा.
We are so happy today, and with love in our hearts we wanna say, we are so happy today.
दक्षच्या डान्सची व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत.